भिंगार येथे गौतमनगरमध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट. या अवैध धंद्यांना कधी बसणार आळा? अवैध धंद्यांमुळे होती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना, अक्षय गायकवाड यांचे प्रतिपादन. भिंगार येथील नगर पाथर्डी रोडवरील गौतम नगर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या मागेच मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहेत. दारू, गांजा, हातभट्टी, मटका, जुगार असे सुरू आहेत. या अवैध धंद्यांवर दारू पिणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. तेथे दारू पिऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर अवतीभोवती दारुडे लघुशंका करतात, तसेच थुंकतात देखील. त्याचबरोबर दारू पिऊन महामार्गावर जातात आणि येथे छोटे मोठे अपघातही होत असतात. अमोल सोनावणे, मयूर सोनावणे या सर्वच अवैध धंद्यावाल्यांना अक्षय गायकवाड यांनी जाब विचारला असता ते म्हणाले की तू आमचं काही करू शकत नाही, पोलीस आमच्या खिशात आहेत, पोलीस आमचं काहीच करू शकत नाहीत आणि अक्षय गायकवाड यांच्यावर खोटे स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आहेत. अक्षय गायकवाड यांनी प्रसार माध्यमांद्वारे पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे की या अवैध धंद्यांना आळा घाला आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची विटंबना थांबवा, अशी विनंती प्रसार माध्यमांद्वारे करण्यात आली आहे.
नमस्ते, मी अक्षय संजय गायकवाड, मी राहणार भिंगारमध्ये. अ, अवैध धंदे सुळसुळाट चालू झाले आहेत. गौतमनगर इथे, अ, नगर पाटील रोड गौतमनगर इथे बाबासाहेबाचं मोठं स्मारक आहे. तिथं त्याच्या मागं अवैध धंदे चालू आहेत. दारू, गांजा, हाडभट्टी आणि विकणारे अमोल श्याम सोनवणे, मयूर श्याम सोनवणे, छाया श्याम सोनवणे दारू दिव दिवसा ढवळ्या विकत आहे. रात्रीचे चार चार पाच पाच वाजेपर्यंत धंदा चालू आहे. ह्याची दखल नेमकं घेणार कोण? तिथं बा बाबासाहेबाचा पूर् पूर्वकृती पुतळा आहे तिथं आणि तिथं लोक येऊन दा लघवी वगैरे करतात ते. आणि आम्ही विचारायला गेलोच की बाबा हे धंदे वगैरे तू करतोय, इथं बाबासाहेबाचं पू पूर्वीकृती पुतळा आहे, ह्याची विटंबना होत आहे. तर ते म्हणले तुला काय करायचं, आ तू घेऊन घेऊन कोणाला घेऊन येशील, हा पोलीस आमच्या खिशात आहे. या अशा आमच्यावर ध धमकी देऊन आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करून आमच्यावर लेडीजच्या अंगावर लेडीजच्या अंगावर गेले, हे असे खोटे नाटे गुन्हे दाखल करून आम्हाला फसवण्यात येत आहे. पण हे बाबासाहेबाची विटंबना अशी जर का होत राहिली तर एक दिवशी लय मोठी तिथं दंगल घडेल. कारण की बाबासाहेबांचं हे महापुरुषांचं नाव इतक्या जगात आहे की आपली आमची लायकी पण नाही त्यांची नाव घेण्यासारखी. आणि असे कृत्य होण्या होत आहे तर याचं प्रशासन काय करते? आम्हाला लवकर लवकर सांगा काय करायचं. पोलीस प्रशासनाला आम्हाला एवढंच म्हणणं आहे, तिथले अवैध धंदे बंद करून टाकावे आणि लवकरात लवकरात तिथली दखल घ्यावी की महामानवाचं पुतळ्याची विटंबना अशी जर का होत असेल तर ही खूप मोठी दंगल होऊ शकते तिथे. एवढीच तुम्हाला विनंती आहे मनापासून. जय भीम.